ज्ञानराधा मल्टीस्टेटची बीडच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून बेचाळीस लाख रुपयाची मालमत्ता आतापर्यंत जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक एकवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता माध्यमांना दिली आहे. ठेवीदारांची फसवणूक केल्याच्या प्रकरणामध्ये बीड येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटीची वाहने, दागिने व रोख रक्कम असे एकूण बेचाळीस लाख सतरा हजार चारशे नव्वद रुपयाची मालमत्ता बीड येथील आर्थिक गुन्हे शाखेने जप्त केली आहे. या प्रकरणात आतापर्यंत दाखल फिर्यादी व तक्रारीमधून सातशे आठ कोटी एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे सदोतीस रुपयाची फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या राज्यात एकोणपन्नास व इंदौर मध्य प्रदेश येथे पन्नास शाखा आहेत. यात पावणे पाच लाख ठेवीदारांच्या तीन हजार सातशे एकाहत्तर कोटी रुपयाची ठेवी असल्याचे ज्ञानराधाच्या मुख्य शाखेतील संगणकातून समोर आलं आहे. ठेवीदारांची फसवणूक प्रकरणात सुरेश कुटे, अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी आदींच्या विरोधात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याअंतर्गत सत्याहत्तर गुन्हे दाखल आहेत. ठेवीदारांनी दिलेल्या फिर्यादीमधील माहितीनुसार सत्तेचाळीस कोटी नव्याण्णव लाख ब्याण्णव हजार तीनशे अडुसष्ट रुपयांचा अपहार झाल्याचे उघड झाले आहे. याशिवाय बीड येथील आर्थिक गुन्हा शाखेत अकरा हजार पाचशे सत्तावीस ठेवीदारांनी स्वतःहून तक्रारी व पुरावे देत याची सहाशे साठ कोटी एकोणीस लाख नव्याण्णव हजार एकोणसत्तर रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे स्पष्ट झालंय. या प्रकरणाच्या तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेचे स्वतंत्र पथक तयार करण्यात आलं आहे. यामध्ये काही बँक खाते देखील गोठवण्यात आल्याचे समोर आले आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून या गुन्ह्यात संचालक मंडळातील व इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची दोनशे छप्पन्न बँक खात्यापैकी चालू स्थितीत असलेली बँक खाती सत्तेचाळीस आहेत. तसेच त्यापैकी चौवेचाळीस खाती गोठवण्यात आली आहेत. त्यातील एकोणसत्तर लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस रुपये हे गोठविलेले आहेत. त्यामुळे ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना ठेवी मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांमध्ये कुठेतरी आनंदाचे वातावरण निर्माण झाल्याची शक्यता आहे.